Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आता काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आठवडा म्हणताच येणार नाही, कारण आता 2-3 दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. तर त्या दिवसामध्ये प्रत्येकजण म्हणजे काही ना काही करत असते. तर इथं अभिजित सूरजला म्हणजे मोलाचे असे धडे देत आहेत आणि सांगत आहेत की जे शिक्षण आहे, म्हणजे पुस्तकातलं जे शिक्षण आहे ते म्हणजे पूर्ण कितीही आयुष्य गेलं तरी संपत नाही, ते शिकतच राहावं लागतं. पण तुला आयुष्यामध्ये जे अनुभवाचे धडे मिळतात ते फार महत्त्वाचे आहेत आणि तू ते शिकत जा आणि ते शिकल्यावर तुला त्याचा कुठेही फायदा होईल असं सांगतो. की शिक्षणाचीच गरज नाही आहे प्रत्येक गोष्टीसाठी, असं हे पण समजून सांगतो अभिजित. आणि आपल्या आजीचं उदाहरण देतो की माझी आजी भाज्या विकायची आणि ती शिकलेली नव्हती आणि पैशाचा व्यवहार कळायचा नाही. तिला 10 रुपयाच्यातले 5 रुपये कसे काढायचे हे पण कळायचे नाही. तर जेव्हा ती भाजी विकायची तेव्हा ग्राहकांनाच म्हणायची की तुम्ही 10 रुपयातले 5 रुपये काढून द्या असं म्हणायची. तर असं हे म्हणजे अभिजित सूरजला धडे देत आहेत, त्याला किती ते मोलाचे वाटतात.